हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि रावांची जोडी. हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकू कागदाच्या पुड्यात, रावांचं नाव घेते जाऊबाईच्या वाड्यात. प्राणहीन भासे रासाचा रंग, रावांचं नाव घेते आणि सुरू करते हळदी कुंकवाचा आरंभ. सासरच्या कौतुकात राहिले नाही काळाचे भान, रावांचे नाव घेते राखून सगळ्यांचा मान. हळदी कुंकवाला भेटतात महिलांना गिफ्ट, रावांनी दिली होती मला लग्नाच्या आधी बाईकवर लिफ्ट. आपला भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून, रावांनी आणलेली साडी दिसते मला सर्वात उठून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.